हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? सर्वजण मस्त आहेत ना? कॉलेजमधून आले, रिक्षात बसले आणि चाललोय मामाकडे. का चाललोय, कोण कोण चाललंय समजेलच. तसंच मम्मी आणि दीदी आहे. दीदी तर नाही येत दीदीला, कारण का लुक करायचं आहे उद्या कोळी लुक, म्हणून ती तर नाही येत. दीदी मी त्यासोबत राहू का? कारण ठीक आहे, राहत. आणि आम्ही कल्याणला आणि आता चाललोय रिक्षासाठी. प्रांजल पण आली आणि प्रांजलला डायरेक्ट शाळेतूनच आणले म्हणून मी तिला हसतेय, बघा करतेय. प्रांजल कशी आहे? अच्छा, रिक्षा पण नव्हती भेटले रिक्षा आणि नळ्या पण घेतल्यात मी दक्षितला आणि माईला. दीदी पण होती पण ही पुढपर्यंत येत नव्हती, तर मला डाऊट आला. मी बोलली ह्या लोकांना की खापऱ्या आणल्या असतील नक्की आणि मी खापऱ्याच आणलेल्या ना म्हणून ही येत नव्हती. मुझे पता. आम्ही ज्योतिवंशीच्या इथूनच चाललोय. बाय ज्योतिवंशी, भेटू लवकरच. तुमच्या रिक्षातून उतरले आणि आता पिंपळाच्या रिक्षात जायला बसलोय. बघा एका दिवशी दुसऱ्या रिक्षात चाललोय आणि ती नाही का मी येणार आहे, मग त्यांची रिॲक्शन पण डेंजर असणार आहे. बघा कसं घेतलंय बिचारीचा उपवास आहे, खाशील पिशील भरोसा नाही. चाललोय आम्ही आता, सगळ्यांच्या रिॲक्शन बघू.
काय
माऊ आणि ह्यांनी कोणी रिॲक्शन दिली नाही. ज्योती अशी
मी दिली ना एवढी मोठी.
कशी आहे तू? आई हा बरी आहे ना? हा. सगळे पेशंटच भरले. पहिले पेशंटला विचारू कसे, मग बाकीच्यांकडे बघू. ज्योती अशी कशी आहे? तुला बघायला आली नाही आई, तुला पण बघायला आली नाही, सॉरी. नाही, उपवास आहे माझा आई. मी काय बिड्डा बिड्डाच सोलते, काय बिड्डाचीच भाजी खायला घालते.
हो, पिस्ता.
हा.
मस्त आहे, छान, खूप सुंदर.
मोनिका अशी कधी आलीस मग? तयारी बियारी करून बसले. हा, पोरं कुठे गेलेत?
पोरं गावात गेले.
कशी आहे तू? मला तुझी किती आठवण. तुला कशी आहे मगाशी विचारलं नाही. आली आहे. शाळेत जातो ना, अभ्यास करतो ना?
तब्येत नाही बरी त्याची पण.
त्याची पण सगळे इथे पेशंटच भरलेत वाटतं सगळे. हे लाईट गेले असं समजलंय. आली लाईट? नाही आली. हिचं वाल सोलणं चालू आहे आणि त्याच्या गप्पा चालू. कसं आहे, शाळेतून जाऊन आलास?
ही पूर्ण कंबर गेलती. मग
कशी आहे काव्या? तू कशी आरई? निघालोय आणि आता आम्ही परत गावात चाललोय बाबाला बघायला. आपली अख्खी गँग आहे, पेशंटलाच बघायला आलोय ना ग. तेवढं भेटले म्हणून अशी कशी आहे?
छान आहे मी, मस्त आहे.
अरे बापरे, कसलं आहे
हा, टॉन्सिल झालेत ना कशात.
हे पेशंटच आहे. आपण बोलली हा पेशंटचाच व्लॉग बनवेल, पेशंटलाच भेटायचंय. आणि आम्ही बाबाला बघायला आणि मम्मीची आणि आईची साडी सेम आहे, दाखवतेच मी
मला कोणीच भेटला नाही. मी घरात गेली नाही, मला काढले बाहेर. आणि जीत मामाने खुर्ची दिली.
हा, आईची आणि मम्मीची साडी सेम आहे एकदम.
हा, मराठी भाषा.
आम्ही आणि आता जीत मामा कसा आहेस? आई कशी आहे?
आई तर बरी आहे.
आणि बाबा झोपलाय, पण बाबाला पण भेटू. काय आम्ही
आई
निघतोय आम्ही फायनली. आम्ही काय करताय मामी?
मस्त कारेली कापते ग.
आता बोलायला शिकले मामी. ते साड्या घातल्या तुम्ही, माहिती होतं तुम्हाला असं?
अचानक
अचानक झालं आमचं.
माहित नव्हतं काय.
चला चला. आणि मामी काय बोलता? मामी परत बोल.
पालखी निघणार आहे, त्याची शूटिंग काढायसाठी.
कशी आहे ग मनस्वी? मामा आहे पण जरा बिझी आहेत म्हणून. मी चालले, जीत मामा सोडतोय मला. तू चाललाय कुठे? चाललाय जीत मामा तू?
बागावला.
काय गेलेत आता कुठे आत्याकडे का कुठे गेले त्या येतील. कंटाळी ह्यांच्यासोबत. चाललाय जीत मामा खूप बिझी असतो बाबा. बाय. बसले तसेच टाइमपास करते. बनवत आहे. झालं जेवण? आता भजी फेवरेट सगळ्यांची. एवढा मोठा भाताचा टोप, ऑलरेडी सगळं जेवण तयार, पण वास येतोय आणि खीर वास आला म्हणून आलो आम्ही. खाऊ तर शकत नाही, उपवास आहे. जेवायला बसलो, उपवास सोडायला बसलो, कारण का सगळ्यांचेच उपवास आहेत. फुल रंग पंगत बसले, दाखवतेच कसे. आणि मम्मी घरूनच जेवण घेऊन आले, तेच जेवते. आणि प्रिन्स जेवण पण झालंय. तुम्ही पण जेवायला. मी जेवून तर झाले, पण मी काव्य सांगितलं मला काहीतरी गोड आहे. हिला गोड सांगितलं, ही आंबट चिंचा घेऊन आले आणि चॉकलेट घेऊन आले. पण सर्वात जास्त हे होतं म्हणून मी हेच खाते आवडीने. मस्त. आरोही बघा किती मन लावून झाडू मारते. आणि काय बसलोय. पिऊची तब्येत बरी आहे, फक्त चॉकलेट खाते, जेवत नाही. जेवलीस तू? झालं. आल्यापासून आपण बाबाला काय भेटलोच नव्हतं, बाबाला आता भेटू. बाबा कसा आहे? जेवलास? ते इथे गप्पा चालल्यात. आई कशी आहे?
मी मस्त.
आई तू कशी आहे? वाजलेत तरी बाहेरच बसलेत सगळे गप्पा मारायला. आई वगैरे अजून नाचत होतो वेड्यासारखे. आता 12 वाजले आणि ललिता मावशीचा बड्डे. मला बड्डे गर्लला पण बोलवतात, त्यांची फालतूगिरी चालूच राहील.
छोटा आमचा प्रयत्न होता मावशीला हसवायला. दोघींना सांगितलं, यांच्या गप्पाच संपत नव्हत्या. चला आता फोटो वगैरे काढू जरा हिचे दाखवू. हा, ललिता मावशी इमोशनल होत चालले नाही तर. To you, happy birthday to you, happy birth. बाबा, हे काय ब्लॉग मध्ये आलेली टीव्ही तेव्हा घेतली नव्हती, फायनली घेत. टाळ्या वाजवा. ललिता मावशीची टीव्ही आली, खुश एकदम. कधी हे कसा घेतलं जरा सांगा आम्हाला. गेलेल्या
आज संध्या.
आधीच टीव्हीचं अश्रू पडतील आता. मी केक वाढतीये सगळ्यांना वगैरे काढून झाला तर केक खाऊ. तर माऊ सारखा बघा फुल एन्जॉय करत केक खाते. बर्थडे होता तसा आज सिस्टर डे पण आहे. Happy sister day, sister day, happy sister day, happy sister day माऊ. आणि तुम्ही पण करा बहिणी बहिणी एकमेकींना. सगळे झोपायला, लेडीज गँग फुल हॉलमध्ये झोपते, आम्ही बेडरूममध्ये झोपतोय. तर मग आपला आजचा दिवस, ललिता मावशीचा बर्थडे, मामाकडे आलो, सगळं बघितलंच तुम्ही. उद्याचा दिवस पण बघा तुम्ही. ह्यांचा गोंगाट चालू आहे, इग्नोर करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.